नमस्कार, नवरात्री फराळ पदार्थ भाग 4 मध्ये आज आपण उपवासाची एक नवीन रेसिपी पाहणार आहोत. ती म्हणजे भगर व साबुदाण्याचे पीठ टाकून बनवलेले उपवासाचे खमंग व खुसखुशीत असे बटाटा वडे. सर्वात पहिल्यांदा आपल्याला उपवासाचे बटाटा वडे बनवण्यासाठी 2 उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत व त्याची साल काढून घ्यायची आहे आणि ते आपल्याला खिसणीने खिसून घ्यायचे आहेत. इथे मी मोठ्या आकाराचे 2 बटाटे घेतलेले आहेत. तुम्हाला जर छोटे बटाटे घ्यायचे असतील तर तुम्ही 4 बटाटे घेऊ शकता. नंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट टाकायचे आहे व अर्धा चमचा आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकायचे आहे. नंतर त्याच्यामध्ये भगर व साबुदाण्याचे पीठ टाकायचे आहे. इथे मी सुरुवातीला अर्धा कप पीठ टाकले होते व नंतर अजून अर्धा कप पीठ अजून टाकले होते. साबुदाणा मी 4 चमचे व भगर 1 वाटी बारीक करून घेतलेली होती. साबुदाणा टाकल्यामुळे आपले वडे हे चांगले खुसखुशीत बनतात. सर्व साहित्य आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. हाताने आपल्याला सुरुवातीला सर्व साहित्य एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे व नंतर लागत असेल तरच आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचे आहे. त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचे आहे. 2 ते 3 मिनिटे आपल्याला बटाटा चांगला पिठामध्ये चुरून घ्यायचा आहे, म्हणजे आपले पीठ हे चांगले एकजीव होते. खिसणीने खिसल्यामुळे बटाटे बारीक झालेले होते, तरीही आपल्याला हाताने चांगले ते चुरून घ्यायचे आहे. नंतर मी त्याच्यामध्ये थोडे गरम पाणी टाकलेले आहे व गरम पाणी टाकल्यानंतरही आपल्याला पीठ चांगले मळून घ्यायचे आहे. बटाटा वड्याचे पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला ते तेल लावून ठेवायचे आहे व लगेच गॅसवरती आपल्याला एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचे आहे. नंतर हातामध्ये थोडासा गोळा घेऊन आपल्याला त्याचे वडे बनवून घ्यायचे आहेत. बटाटा वड्याचे पीठ हे आपल्याला भिजत ठेवायचे नाही, ते बनवून झाल्यानंतर लगेच आपल्याला त्याचे वडे बनवून घ्यायचे आहेत. इथे आपला एक बटाटा वडा बनवून झालेला आहे. गरम तेलामध्ये आपल्याला बटाटा वडा सोडून घ्यायचा आहे व दुसरा बटाटा वडा बनवून घ्यायचा आहे. दुसराही बटाटा वडा बनवून झालेला आहे, तो तेलामध्ये टाकायचा आहे. सुरुवातीला आपल्याला बटाटा वडे हे कमी गॅसवरती तळून घ्यायचे आहेत व नंतर आपल्याला थोड्या वेळाने गॅस मध्यम करायचा आहे व मध्यम गॅसवरती आपल्याला 1 ते 2 मिनिटे बटाटा वडे तळून घ्यायचे आहेत. कमी गॅसवरती बटाटा वडे तळल्यामुळे ते आतपर्यंत तळले जातात. जर आपण फुल गॅसवरती बटाटा वडे तळले ते बटाटा वडे हे लवकर लाल होतात व आतमध्ये ते कच्चेच राहतात. याच्यासाठी आपल्याला कमी गॅसवरती बटाटा वडे चांगले तळून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले बटाटा वडे हे चांगले खमंग व खुसखुशीत बनतात.
इथे सुरुवातीला मी 3 ते 4 मिनिटे कमी गॅसवरती बटाटा वडे तळून घेतलेले आहेत. अजून 1 ते 2 मिनिटे आता गॅस थोडा मध्यम करून घ्यायचा आहे व आपल्याला बटाटा वडे तळून घ्यायचे आहेत. म्हणजे आपले बटाटा वडे हे चांगले कुरकुरीत व खुसखुशीत बनतात. आपल्याला बटाटा वडे थोड्या थोड्या वेळाने हलवायचे आहेत व खरपूस रंगावरती आपल्याला बटाटा वडे चांगले तळून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता बटाटा वड्याला छान असा कलर येऊ लागलेला आहे. अजून 1 मिनिट आपण बटाटा वडे तळून घेऊ व नंतर 1 मिनिटाने आपण बटाटा वडे काढून घेऊ. बटाटा वडे खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला बटाटा वडे हे कमी गॅसवरतीच तळून घ्यायचे आहेत. इथे आपले बटाटा वडे हे चांगले तळून झालेले आहेत. ते बटाटा वडे आपण आता काढून घेऊ. झऱ्यामध्ये वडे काढून घ्यायचे आहेत व त्याच्यातील तेल सगळे निथळून घ्यायचे आहे आणि बटाटा वडे एका ताटामध्ये काढून ठेवायचे आहेत. नंतर दुसरे वडे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत व गरम तेलामध्ये आपल्याला ते टाकायचे आहेत. तेलामध्ये जेवढे बसतील तेवढेच बटाटा वडे आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. 3 ते 4 बटाटा वडे आपण एकदम टाकू शकतो व ते चांगले तळू शकतो. कमी गॅसवरती सुरुवातीला आपल्याला बटाटा वडे तळून घ्यायचे आहेत. थोड्या वेळाने आपल्याला गॅस मध्यम करायचा आहे व मध्यम गॅसवरती आपल्याला बटाटा वडे 1 ते 2 मिनिटे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते वरून चांगले खुसखुशीत होतात. इथे आपले बटाटा वडे दुसरेही तळत आलेले आहेत. बटाटा वडे बनवताना हाताला तेल लावायचे आहे. बटाटा वडे हे खमंग व खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला ते छान असा खरपूस कलर येईपर्यंत चांगले तळून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता बटाटा वड्याला छान असा खरपूस कलर आलेला आहे. आता आपले बटाटा वडे हे तळून झालेले आहेत. आता ते झऱ्यामध्ये घेऊन काढून घेऊ. झऱ्यामध्ये त्याचे तेल निथळून घ्यायचे आहे व बटाटा वडे हे आपल्याला एका ताटामध्ये काढून ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने राहिलेले सर्व बटाटा वडे बनवून घ्यायचे आहेत. ते बटाटा वडे एका ताटामध्ये वतायचे आहेत. तुम्हाला बटाटा वड्याच्या आवाजावरून समजले असेल की हे बटाटा वडे किती कुरकुरीत बनलेले आहेत. हे बटाटा वडे तुम्ही एकदा करून पहा. हे बटाटा वडे खूप छान खमंग, खुसखुशीत व कुरकुरीत बनतात. तुम्ही हे बटाटा वडे नवरात्री उपवासासाठी खाऊ शकता. हे बटाटा वडे नुसतेच खाल्ले तरीही छान लागतात किंवा तुम्ही खोबऱ्याच्या किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबतही बटाटा वडे खाऊ शकता. ते पाहू शकता आपले सर्व बटाटा वडे बनवून तयार झालेले आहेत व हे बटाटा वडे चांगले फुगलेले पण आहेत आणि त्याला कलरही खूप छान आलेला आहे. खरपूस अशा रंगावरती तळल्यानंतर बटाटा वडे खमंग व चविष्ट लागतात. तुम्हाला हे उपवासाचे बटाटा वडे आवडले का? कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.